कथेचं शीर्षक आहे बाळ अंधार पडला. लेखक रत्नाकरमतकरी. बाळ अंधार पडला. ऐकूया. वर्तमानपत्रातली बातमी. मुलगा हरवलाय, अकरा वर्षांचा, घाऱ्या डोळ्यांचा. शाळेतून निघाला पण घरी पोचला नाही. दोन दिवसांनी पुन्हा बातमी, मुलाचं प्रेत सापडलं, गळा दाबून मारलेलं खुनी बेपत्ता. मग आणखीन आठवडाभराने बातमी, आणखीन एक मुलगा बेपत्ता, आठ वर्षांचा, चांगल्या घरातला. दुसऱ्या दिवशी बातमी, मुलगा मृतावस्थेत मिळाला, खुनी सापडला नाही. आठ दहा दिवसांनी पुन्हा बातमी, बारा वर्षांची मुलगी मृतावस्थेत. मग सहाच दिवसांनी नऊ वर्षाच्या मुलाचा खून. खुनी अजूनही बेपत्ता. सगळे खून साधारण एकाच परिसरात, घोडपदेव कॉलनीच्या आसपास. लहान मुलांचे पालक विलक्षण घाबरलेले. खुनी आहे तरी कोण? एक गोष्ट नक्की, खुनी इस्माच्या डोक्यात बिघाड आहे, कसली तरी विकृती आहे. त्याशिवाय त्याने सगळे खून लहान मुलांचेच का बरं केले असतील? बरं, ही मुलं सगळी चांगल्या घराण्यातली, कुठल्याही फंदात सापडलेली नव्हती. देखणी, गोरी घारी, निष्पाप. त्यांची अशी हत्या करवली तरी कशी? कुणाशी वैर म्हणून, कुणी काही वाकडं केलं म्हणून? अशा वेळेला त्याचा काटा काढणं वेगळं. माणूस ते कधी कधी नाईलाजापोटी करतो. वाईट असते, पण निदान समजण्यासारखं तरी आहे. पण हे कोवळ्या मुलांचे खून, यांना कारण काय असणार? निव्वळ निव्वळ खुनासाठी खून, किंवा कसली तरी शक्ती वश करण्यासाठी लहान मुलांचे बळी. भयंकर भयंकर माणूस असला पाहिजे हा खुनी. खुनी अजूनही बेपत्ताच, पण त्याची निरनिराळी वर्णनं जाहीर झालेली. कुणी म्हणतो एक काळा कभिन्न माणूस काल पार्कात घिरट्या घालताना आढळला. मुलं खेळत होती त्याच्या जवळपासच. मुलांच्या हालचालींवर लक्ष ठेवून होता. पार्कच्या रखवालदाराने घालवून दिला तेव्हा गेला. दुसरा एक जण सांगतो, कालपासून एक हिप्पी घोडपदेव कॉलनीत खिडक्यांमधून डोकावतो.
जर्किन घातलेला एक जण एका मुलाबरोबर चालला होता. एका ट्रक ड्रायव्हरने एका मुलीला लिफ्ट देऊ का विचारलं. ती किंचाळली आणि पळत सुटली. एक भिकारी रस्त्यात मुलांना थांबवत होता. कुणी काही कुणी काही, पण सगळ्यांचं एकमत की हा खुनी भयंकर निर्दय पण विलक्षण हुशार असला पाहिजे. मुलांना नाना आमिषे दाखवत असला पाहिजे. त्यांच्याशी गोड गोड बोलून आपला कार्यभाग साधण्या इतका धूर्त आणि पोलिसांना हुलकावण्या देण्या इतका पाताळ यंत्री असला पाहिजे. पोलीस अशा स्मार्ट माणसाच्या शोधात आजूबाजूचा, दूरचा, जवळचा सगळा सगळा परिसर विंचरून काढतायत. हिप्पी, ट्रक ड्रायव्हर, बेकार तरुण, गुंड, भिकारी, रात्रपाळीचे मजूर, अनेकांना पोलीस स्टेशनवर बोलावून उलट सुलट प्रश्न विचारून सोडून दिलं. अजून काही हाती लागत नाही. यांच्यापैकी कुणीतरी असणार हे कळतं, पण पण कोण? बरं, पोलीस रेकॉर्ड म्हणावं तर इथे निरुपयोगी, कारण अशा प्रकारचे गुन्हे अजूनपर्यंत झालेलेच नाहीत, तर गुन्हेगारांची नोंद कुठून असणार? मुलं पळवणारे माहिती आहेत, पण ते मुलं पळवतात अंगावरच्या दागिन्यांसाठी, ब्लॅकमेल करण्यासाठी, वाईट धंद्यांना लावण्यासाठी, हातपाय तोडून भीक मागायला बसवण्यासाठी. पण नुसता खुनासाठी खून करणारा, उगाचच लहान मुलांना गळा दाबून मारण्याची चैन करणारा नराधम अजून पोलिसांनी ऐकलेलाही नसतो. मग त्याला शोधणार तरी कुठे? इकडे घोडपदेव कॉलनीतल्या पालकांची घबराट वाढत चाललेली. सगळ्यांनी आपापल्या मुलांना सूचना दिलेल्या. अंधार पडायच्या आत घरी आलंच पाहिजे, वाटेत कुठेही थांबायचं नाही, परक्या कुणाशी बोलायचं नाही, कुणाकडून खाऊ खेळणी घ्यायची नाहीत. चौकी पहारे बसवले गेले. वर्तमानपत्रात पत्र लिहिली गेली. घोडपदेव कॉलनीतली मुलं धोक्यात असे मथळे देऊन ती छापली गेली. ज्यांच्या वरपर्यंत ओळखी होत्या त्यांनी त्या वापरून मंत्र्यांकडे दाद मागितली. ज्यांचे वशिले नव्हते त्यांनीही पोलीस स्टेशनला एकसारखे फोन करण्याचा सपाटा लावला. पण अजूनही अजूनही खुनी मोकळाच होता आणि दर आठ दहा दिवसांनी एका निष्पाप बालकाचा बळी जात होता.
अकरा वर्षांचा नितीन एकटाच घरी चालला होता. गोरा गोरा, निळसर डोळ्यांचा, डोळे मोठे आणि चौकस, कपाळावर केसांच्या पिंकट बटा, आता दिवसभराच्या मस्तीने मळलेला पण देखणा चेहरा, शाळेच्या युनिफॉर्मची निळी पॅन्ट, त्यातून शर्ट एका बाजूने बाहेर निघालेला, तोंडात चिंगम, उशीर भलताच झालाय म्हणून भराभरा चालणारा. अलीकडे शाळेतून घरी जायला भारी उशीर होतो. शाळा सुटल्यानंतर कोणी ना कोणी खेळायचा आग्रह करतोच. मग शाळेच्या मैदानावर खेळ सुरू होतो. जसा जसा उशीर होतो तसा तसा खेळ अधिकच रंगात येतो. अंधार पडायला आला तरी खेळ थांबवणं जीवावर येतं. मग जेव्हा चक्क अंधारतं आणि मैदानावर दिसेनासच होतं तेव्हा मनाविरुद्ध नाईलाजाने खेळ थांबवावाच लागतो. धुळीने मळलेले हात उगाचच एकमेकावर चोळायचे. बाहेर निघालेला शर्ट पॅन्टमध्ये खोचायचा. पुस्तकाची बॅग उचलायची आणि घराच्या दिशेने धूम ठोकायची. पण तोपर्यंत भलताच उशीर झालेला असतो. आई दारातच वाट बघत उभी असते. दिसल्याबरोबर म्हणते, किती काळजी करायला लावशील रे. वडील विचारतात, होतास कुठे इतका वेळ? मैदानावर. आत्तापर्यंत? हं, किती वेळा सांगितलं तुला की अंधार पडायच्या आत घरी येत जा म्हणून. उद्यापासून येईन असं रोज म्हणतोस आणि उशीर व्हायचा तो होतोच. त्यातून दिवस कसले आलेत, रोज पेपरात छापून येतं. आईचं पुराण सुरू होतं. तो मेला खुनी मोकाट सुटलाय, लहान मुलांचे गळे दाबणारा, त्याला अजून पकडलेला नाही पोलिसांनी. ए, उगाच घाबरवू नकोस त्याला. वडील आईला गप्प करतात. असं उगाच काहीही होत नाही, पण आपण काळजी घेतलेली बरी. रस्त्यात कुणाशी बोलू नकोस, समजलं? मग पुन्हा पुन्हा त्याच त्याच सूचनांची उजळणी. पुन्हा पुन्हा आई आज कुठे लहान मुलाचं प्रेत मिळालं यावर बोलणार आणि पोलीस साले किती बेफिकीर आहेत याविषयी वडील ताशेरे झोडणार. पाहता पाहता चांगलंच अंधारलं. म्युनिसिपाल्टीचे मंद दिवे काळोख अधिकच जाणवू देऊ लागले. नितीन भराभर पावलं उचलू लागला. रस्ता निर्मनुष्य, माणसं घरांमध्ये गुडूप झालेली. आज थोडी थोडी थंडी आहे. अधूनमधून वाऱ्याचा झोतच्या झोत येतोय.
शहारायला होतंय. तसं नितीनचं घर जरा लांबच आहे. एकटं वाटू नये म्हणून नितीन शीळ वाजवू लागतो. मग खिशातून चिंगमचं पाकिट काढून एक वडी तोंडात टाकतो. एवढ्यात समोरून एक मध्यमवयीन गृहस्थ येतात. नितीनकडे तो माणूस पाहतो. नितीन त्याची नजर चुकवतो. खाली पाहून भराभर चालू लागतो. पण तो माणूस नितीनला हटकतोच. म्हणतो, काय रे, हां, कुठे चाललायस? त्याचा तो दरडावण्याचा आवाज ऐकून नितीन घाबरतो. उत्तर न देता चालू लागतो. ऐकू येत नाही? हां, कुठे चाललायस? गृहस्थ पिच्छा सोडत नाही. घरी. इतक्या उशिरा? हो. कुठून आलास? शाळेतून. चल, मी तुला पोचवतो, गृहस्थ म्हणतो. नको, मी जाईन, नितीन म्हणतो आणि अधिकच भराभर चालू लागतो. पण गृहस्थ बरोबर येतच राहतो. तुला माहितीये, लहान मुलांनी असं बाहेर राहायचं नाही. काळोख पडल्यानंतर तर मुळीच नाही. हल्ली लहान मुलांचे खून होत आहेत, माहिती नाही तुला? हं, तुझे आई वडील रागवत नाहीत तुला उशीर झाल्यानंतर? नितीनने काहीच उत्तर दिलं नाही. तो अधूनमधून हळूच नजर टाकून त्या गृहस्थाचं निरीक्षण करण्यामध्ये दंग होता. गृहस्थ तसा चांगला दिसतो. चेहरा हसरा, डोळ्यांना चष्मा, ओठावर जाड मिशा, थोडाफार आपल्या बाबांसारखाच. कोण असेल बरं हा? तुम्ही काय करता? नितीन आत्ताच आपणहून बोलला. मी मी सी आय डी आहे. सी आय डी म्हणजे कोण ठाऊक आहे ना? आम्ही त्या खुनी माणसाच्या शोधात आहोत, गृहस्थ म्हणाला. हे घरी सांगायला हवं, नितीनच्या मनात विचार आला. प्रत्यक्ष सी आय डी माणसाच्या सोबतीने आल्यावर आई बाबा कशाला रागवतील उशिराबद्दल, हो की नाही? कमाल आहे तुझ्या आईवडिलांची तरी. एवढ्या उशिरापर्यंत मुलगा बाहेर राहतो याचं काहीच कसं वाटत नाही त्यांना. माणूस बरा वाटतोय, पण परक्या माणसाबरोबर बोलू नकोस असं सांगितलेलं आहे आईबाबांनी. मग या माणसाबरोबर एकटं चालायचं म्हणजे? नितीन इकडे तिकडे बघू लागला. पलीकडच्या बाजूने एक मुलगा चालला होता. नुकताच कुठल्या तरी घरातून बाहेर पडला असावा. नितीन त्याच्याजवळ गेला. कुठे चाललायस? त्याने विचारलं.
घोडपदेव कॉलनीत माझे मामा राहतात, त्यांना एक अर्जंट निरोप द्यायचा आहे. मुलगा तसा तरतरीत दिसत होता. एव्हाना गृहस्थ त्यांच्याजवळ येऊन ठेपला. आम्ही जाऊ, नितीन म्हणाला. हा माझ्याच कॉलनीत चाललाय. आता तुम्ही नाही आलात ना तरी चालेल. हे कोण? मुलाने विचारलं. सी I D आहेत. सध्या खून होत आहेत ना, म्हणून पाळत ठेवून आहेत सगळीकडे. नितीन त्या मुलाच्या हातात हात घालून चालू लागला, पण तो गृहस्थही त्यांच्या मागोमाग येऊ लागला. आम्ही जाऊ आता, नितीन वळून म्हणाला. नको, मी येतोय तुमच्याबरोबर, मला तुमची काळजी वाटते, असं म्हणून तो त्या दोघांबरोबर चालू लागला. तो नवीन मुलगा चांगलाच बडबड्या होता. स्वतःची सगळी माहिती त्याने दिली. सुनील त्याचं नाव. तो सातवीत होता. वयाच्या मानाने खूप धीट होता. त्याला कुठेही एकटा पाठवायला आईवडील तयार असत. लहान मुलांच्या खुनाविषयी त्याने ऐकलं होतं, पण त्याला त्याला नव्हती भीती वाटत. गृहस्थ पण आता चांगला मोकळेपणाने गप्पा मारत होता. मुलांची तपशीलवार चौकशी करत होता. रस्ता अधिकच अंधेरा झाला. दोन्ही बाजूंनी झाडांनी गच्च गर्दी. काळोख्या बोगद्यातून चालल्यासारखं वाटत होतं. नितीनने तोंडातलं च्युइंगम थुंकून टाकलं. तो सुनीलला चिकटून चालू लागला, मधून मधून शीळ वाजवत. ए, शीळ कशाला वाजवतोयस? गृहस्थाने विचारले. <laughs> तुला भीती वाटते हो ना? भीती कशाची? नितीन म्हणाला. पण गृहस्थाने विचारलेल्या प्रश्नाने तो थोडा ओशाळला असावा. त्याने शीळ थांबवली. आता वारं चांगलंच जोराचं सुटलं होतं. काळोखात मध्येच कुठल्या तरी घराच्या दिव्याची थोडीशी तिरीप चट्ट्यासारखी उठून दिसे. तेवढ्या प्रकाशात झाडांच्या चित्र विचित्र सावल्या नाचत कसला तरी भयंकर आवाज करून जात. काही वेळ तिघेही न बोलता चालले. नुसते तिघांच्या पायाचे आवाज ऐकू येत होते. मग शांतता असह्य झाल्याप्रमाणे गृहस्थाने विचारलं, तुला तुला पुस्तकांची बॅग जड होते का? मी धरू? नितीनने काहीसं आश्चर्याने त्या गृहस्थांकडे पाहिलं. किती चांगला माणूस आहे. नको, राहू दे, तो वरकरणी म्हणाला. पण त्या गृहस्थाने बॅग जवळजवळ खेचून घेतली.
तुम्हाला च्युइंगम हवं? नितीनने एकदम विचारलं. <laughs> गृहस्थ हसला. नितीन चालता चालता थांबला. त्याने खिशातून एक च्युइंगमचं पाकिट काढलं. एक वडी सुनीलला दिली आणि एक गृहस्थांना दिली. तिघेही पुन्हा काळोखातून चालू लागले. वाटेत तळं लागलं. तळं काळोखात निपचित पडून होतं. तुम्हाला पोहायला येतं? गृहस्थाने सहजच विचारलं. हो, नितीन म्हणाला. मला सुद्धा येतं, सुनील म्हणाला. मग उतरणार का पोहायला? गृहस्थाने मिश्किलपणे विचारलं. आत्ता? नितीनला आश्चर्य वाटलं. हं, आत्ता, गृहस्थ म्हणाला. आत्ता उशीर नाही का झालाय घरी जायला? नितीन थोडासा विचार करून म्हणाला. आणि थंडी तर किती आहे, सुनील म्हणाला. शिवाय बदलायला कपडे कुठे आहेत? आम्ही नाही तळ्यात उतरणार, दोघेही म्हणाले. <laughs> गृहस्थ हसला. तिघेही पुन्हा न बोलता चालू लागले. एकाएकी वाट बंद झाल्यासारखी झाली. पुढे रस्ताच नव्हता. एक पडकं घर तिथे उभं होतं. नितीन सरळ त्या घराच्या रोखाने निघाला. इकडून या, इकडून इकडून, शॉर्टकट आहे, मी नेहमी असाच जातो, असं म्हणून तो काळोखातून सराईतपणे निघाला. त्याच्या मागोमाग तो गृहस्थ गेला आणि नंतर सुनीलही. घरामध्ये अर्थात कुणीच राहत नव्हतं, कारण घराची फार पडझड झाली होती. बहुतेक ठिकाणचं छप्पर उडालं होतं आणि नुसत्या भिंती शिल्लक उरल्या होत्या. काळोखात भिंतींमध्ये चाचपडत चाचपडत तिघे चालले होते. भिंती अशा काही वेड्यावाकड्या होत्या की काही वेळ तिघेही एकमेकांना दिसेनासे झाले. भिंतीच्या आडोशाला बसलेली कबुतरं पंख फडफडत वाजवीत उडून गेली. तो आवाज कितीतरी वेळ घुमत राहिला. काळोखात काहीच दिसत नव्हतं. हाताने चाचपडत भिंतीचा आधार घेत स चालावं लागत होतं. कितीतरी वेळ काळोखातून प्रवास चालला होता कोण जाणं. पण शेवटी एक भिंत अर्धवट तुटली होती. त्या भिंतीवरून सहज उडी मारून रस्त्यावर येता येण्यासारखं होतं. नितीन आणि तो गृहस्थ बाहेर रस्त्यावर आले. तरी सुनील आलाच नव्हता. काळोखात रस्ता सापडला नसेल बहुतेक, गृहस्थ म्हणाला. येईल, नितीन म्हणाला. पण दोन मिनिटं झाली, पाच झाली, तरी सुनील बाहेर आलाच नाही.
सुनील कसा नाही आला? शेवटी नितीन काळजीने म्हणाला. पण गृहस्थ काहीच बोलला नाही. क्षणभराने गृहस्थ म्हणाला, आता जाशील ना तू? मी जातो. त्यांनी नितीनची बॅग त्याला दिली. पण तुम्ही घरापर्यंत येणार होता ना? नको, मला उशीर झालाय, मी जातो. आणि तो वळून चाल चालायलाच लागला. नितीन धावत त्याच्याकडे गेला. थांबा, थांबा ना, तो म्हणाला, मला एकट्याला जावं लागेल, मला भीती वाटते. त्याने त्या माणसाचा हात पकडून धरला. नाही, मला गेलंच पाहिजे. त्याचा हात हिसडून गृहस्थ म्हणाला, तूही लवकर पळ इथून. कशाला? नितीनचे डोळे विस्फारले. तो आलाय इथे, तो इथे आलाय, गृहस्थ हलक्या आवाजात म्हणाला. तो लहान मुलांचे खून करणारा. बापरे, तुम्हाला काय माहीत? नितीनने विचारलं. सुनील नाहीसा झाला. नाही का? म्हणजे तुम्हाला असं तर नाही ना? बापरे! नितीन त्याला अधिकच गच्च धरून ठेवत म्हणाला. पण पण तुम्हाला घाबरायचं कारण काय? तुम्ही तर सी I D आहात ना? तुम्ही त्याच्याच शोधात आहात म्हणालात. मग शोधा ना त्याला, शोधा. तो इथे इथे या पडक्या घरातच आहे म्हणालात ना तुम्ही तसं. आहे म्हणजे एव्हाना तो गेला असेल. ते जाऊ दे, मी जातो आणि तूही पळत सुट. नितीन क्षणभर त्याच्याकडे पाहत राहिला. म्हणजे तुम्ही सी I D नाही आहात तर? आहे, सी I डीच आहे. अरे पण सी I डीला देखील स्वतःचा जीव हवा असतो. हे खुनी तुला माहिती नाही, माथे फिरू असतात, माथे फिरू. आपल्याला बुवा भीती वाटते. पण मारायचं तर तो मला मारेल ना, तुम्हाला कशाला मारेल? तुम्ही काय लहान मूल थोडेच आहात. तसं नाही रे, पण त्याने खून केलेला आपल्याला कळला तर आपण पोलिसांना सांगू, म्हणून तो आपला काटा काढायचा प्रयत्न करेल. आपला आपला दोघांचाही. मला वाटतं तुम्ही इतके घाबरता, इतके घाबरताय, म्हणजे नक्कीच तुम्ही सी I D नाहीत. बरोबर आहे, मी सी I D नाही. मगाशी मी तुला सगळ्या थापा मारल्या, कारण काही झालं तरी मला तुझ्याबरोबर यायचं होतं, तुला घरी पोचवायचं होतं, तुझ्या बाबांकडून बक्षिसे मिळवायची होती. या दिवसात कुणी मुलांना सांभाळून घरी पोचवलं तर चांगली बक्षिसे देतात लोक, बरीच चिरीमिरी सुटते. मग चला ना, मी बाबांना सांगतो तुम्हाला बक्षिसे द्यायला. नितीन त्याला ओढू लागला.
आता मात्र गृहस्थाचा पारा चढला. त्याने नितीनला ढकलून दिलं. नाही येणार म्हटलं ना, तुझ्या घरी येऊन मला त्या पोराच्या लफड्यात पडायचं नाहीये. पण आता पळ आधी इथून. जातोस की दाखवू माझा हिसका? तो ओरडला. नितीन उठून बसला. जात नाहीस? जात नाहीस? मला विचारतोस मी कोण आहे ते? मला? तो नितीनच्या जवळजवळ येऊ लागला, हात पुढे करून. मगाचा त्याचा हसतमुख चेहरा आता पार बदलला होता. क्षणभर नितीन भीतीने भारावल्यासारखा त्याच्याकडे हा बघतच राहिला. ते हात ते हात जवळजवळ येत राहिले. डोळे, संतापाने पेटलेले डोळे. जीवाच्या आकांताने नितीन उठला. उठता उठताच त्याने बॅग उचलली आणि घराच्या दिशेने धूम ठोकली. असा कसा रे तू वेंधळा? त्या माणसाचं वर्णन ऐकल्यावर वडील म्हणाले, या वर्णनावरून कुणा कुणाला पकडणार? काहीतरी विशेष पाहून ठेवायला हवं होतंस. या वर्णनाची माणसं पकडायची तर अरे मला सुद्धा अटक होईल. तुमचं आपलं काहीतरीच, नितीनची आई म्हणाली. पोर एवढा खुनी माणसाच्या तावडीतून सुटून आलाय, त्याचं काहीच नाही. आणि ती नितीनला जवळ घेऊन रडू लागली. अगं पण चांगला चान्स आला होता त्याला पकडायचा. आता पोलिसांना काय वर्णन देणार? काही नका जाऊ पोलिसात. आपला मुलगा सुखरूप आहे ना, मग नसती लफडी नकोत आपल्याला. पण दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा पडक्या घरात एका आडबाजूला सुनीलचा देह पोलिसांना सापडला आणि पुन्हा एकदा वर्तमानपत्रात बातमी आली, तेव्हा मात्र नितीनच्या वडिलांच्याने राहावेना. ते उठले आणि माहीत असलेला सगळा प्रकार पोलिसांना सांगून टाकला. अगदी त्या गृहस्थाचं जे काही वर्णन नितीनने सांगितलं होतं तिथपर्यंत. पोलीस नितीनशी देखील बोलले. त्याने व्यवस्थित उत्तरं दिली. इन्स्पेक्टर त्याच्यावर खुश झाले. म्हणाले, वा शाबास, बरीच चांगली माहिती दिलीस तू. धीट मुलगा आहे, एवढा प्रसंग येऊनही घाबरला नाही. अर्थात माहितीचा फारसा उपयोग झाला नाही. नितीनचे बाबा म्हणाले त्याप्रमाणे त्या गृहस्थाचं वर्णन शंभरातल्या नव्वद माणसांना लागू पडलं असतं. दुसऱ्या दिवशी नितीन शाळेतून वेळेवर घरी आला. तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशीही काळोख पडेपर्यंत शाळेत राहण्याचं आता त्याने बंद केलं होतं. अर्थात त्यालाही आणखीन फार तर जास्तीत जास्त चार पाच दिवस जमलं असतं. त्यानंतर त्यानंतर मात्र त्यानंतर एकदा तरी त्याला काळोखाचं बाहेर राहावंच लागलं असतं. आपल्या वयाचं मूल शोधावंच लागलं असतं आणि त्याच्या त्याच्या गळ्यावर अंगठे नेमके दाबून आपली विलक्षण उर्मी शांत करावीच लागली असती. त्याला त्याला त्या समाधानाची चव च्युइंगमपेक्षा कितीतरी पटीने अधिक आवडायची.